अंदाज समिती धुळ्याला गेली होती, तिथं सुद्धा अशाच पद्धतीने 5 कोटी रुपये हे बॅगांमध्ये सापडले, ते जप्त सुद्धा करण्यात आले. आता अंदाज समितीचे अध्यक्ष कोण, कशा पद्धतीने हा पैसा आला, कुणी पाठवला, काय चाललं या सरकारमध्ये? मंत्री महोदयांच्या घरी पैसा दिसतो, समितीचे प्रमुख असतील त्यांच्यासाठी पैसा पाठवला जातो. करप्शन आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत अनेक लोक त्या ठिकाणी बोलत आहेत. धनगर समाजाच्या मुला मुलींच्या भवितव्यासाठी जी योजना आणली गेली त्याच्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केलाय. म्हणजे हे सरकार फक्त कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, पैसे खाण्यासाठी हे सगळे नेते आतुर असतात. अधिवेशनामध्ये आम्ही जेव्हा एखादा मुद्दा मांडतो ते ऐकण्यासाठी मंत्री सुद्धा तिथं बसत नाहीत, पण पैसा गोळा करण्यासाठी मात्र सगळे तिथं वाट बघून असतात असं आपल्याला म्हणावं लागेल. अतिशय दुर्दैव आहे, याच्यामध्ये सरकारने लक्ष घालावं, जी काय कारवाई करायची ती करावी असं मला वाटतं. फक्त एकच आहे, या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना शिंदे साहेबांच्या नेत्यांच्या बाबतीतले व्हिडिओ बाहेर येतात, त्यांच्यावर कारवाई केली जाते, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस त्यांना तिथं दिल्या जातात. अहो, भाजपचे पण आमदार आणि काही नेते हे भ्रष्ट आहेत ना, तसंच अजितदादांच्या पक्षामध्ये सुद्धा काही सगळेच स्वच्छ आहेत असं नाही, त्यांना नोटिसेस येत नाहीत. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेत्यांना नोटिसेस येतात. याच्यामध्ये काय काळं बेरं आहे हे आपल्याला नक्कीच बघावं लागेल. का एकनाथ शिंदे साहेबांची ताकद ही मुद्दामून भाजपकडनं कमी केली जाते का? आणि त्याच्याच बरोबर आता मुंबईचं इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये वाटाघाटी योग्य पद्धतीने व्हाव्यात आणि कुठेतरी एकनाथ शिंदे साहेबांना एका कोपऱ्यात नेऊन बघ तुझ्या आता इन्कम टॅक्सची नोटीस आलेली ती आम्ही मागे घेतो पण जागा कमी घे, असं कुठेतरी वाटाघाटी होत आहेत का, अशी चर्चा आता लोकांमध्ये सुरू झालेली आहे.